पन्हाळा तालुक्यातील कसबा ठाणे मुख्य रस्त्यावरील बिलवर टेकडी वाहनधारकांना धोकादायक ठरत होती. शिवाय रस्त्याच्या बाजूपट्ट्या भरून रुंदीकरण करण्याची नितांत गरज होती. याबाबतचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. या वृत्ताची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं खुदाई करून टेकडीची उंची कमी करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आता प्रवास सुखकर होणार असल्यानं वाहनधारकांमधून समाधान व्यक्त होत आहे. पन्हाळा तालुक्यातील कोतोली, मानवाड, बाजार भोगाव परिसरातील नागरिकांना Kolhapur ला जाण्यासाठी म्हाळुंगे, पुशिरे, येवलूज हा मार्ग सोयीचा मार्ग आहे. दरम्यान या मार्गावर महाडिकवाडीजवळ असलेल्या बिलवर टेकडी वळणावर मोठी चढती होती. ही चढती काढण्याची आणि रस्त्याच्या बाजूपट्ट्या भरून रुंदीकरण करण्याची नितांत गरज होती. या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनचालकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय दररोज अवजड आणि इतर वाहनं ये जा देखील करतात. त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. मुळातच हा रस्ता अरुंद होता. काही महिन्यांपूर्वी टेकडीजवळ वेगवेगळ्या अपघातात एका वृद्धाचा आणि येवलूज इथल्या तरुणाचा देखील मृत्यू झाला होता. टेकडीजवळ वाहन चालकांना रस्त्यांचा अंदाज येत नसल्यामुळं ही टेकडी वाहन चालकांच्या जीवावर बेतत होती. याविषयी बी न्यूजनं वाहनधारकांचा त्रास आणि वारंवार होणारे अपघात याविषयी लेखाजोखा मांडला होता. सार्वजनिक बांधकाम विभागानं या वृत्ताची दखल घेऊन या मार्गावर रस्ता रुंदीकरण आणि साईड पट्ट्यांचं काम सुरू केलंय. त्याचबरोबर अपघातग्रस्त टेकडीची उंची कमी केली असून या मार्गावर धोकादायक वळणांवर संरक्षक भिंतीचं बांधकामही सुरू केलंय. त्यामुळे वाहनधारकांमधून समाधान व्यक्त होतंय.